तर मित्रांनो, आता बाबू ज्या झाडावर चढलो होतो ना त्या बोराचा एक वैशिष्ट्य ता म्हणजे मी तुमका ता बोर खाऊनच सांगतोय. म्हणजे ह्या बोरा अर्धा पिक्का अर्धा कच्चा, आता पडला हातात ना, दुसरा हा आता तुमका खाऊन दाखवतोय. म्हणजे काय त्याचं वैशिष्ट्य आता माका खाल्यावर समजत, म्हणजे खालंय मी, आता खाऊन बघतोय तेव्हा तुमका सांगतोय. मित्रांनो, आता घरी आलेले आहो आणि इथं आता दोघांनी पण एकत्र केला नाही आहेत बोरा, कारण ते दोघं पण भाऊ बहीण हत, अशी मन मिळावू हत, त्यामुळे काही टेन्शन नाही आहे. एकमेकाच्या पोटावर पण बसतील नंतर, आता एकत्र केला नाही आहे. पण हे बघा भरपूर अशी बोरा आणला नाही आहेत. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तर Sagar kokani mulga YouTube channel तुमचं स्वागत आहे. तर आज मकर संक्रांतीचे सगळ्यांका भरपूर असे शुभेच्छा. आणि आज आपण चाललेले ह्या थंडीच्या वातावरणात आज आपण बोरा खाऊक पण चाललेले आहो आणि काढूक पण चाललेले आहो. तर आपल्या काकाच्या पोरग्यांबरोबर आपण बोरा काढूक चाललेले आहो. तर जाऊया, त्यांका हाक मारूया, तर बघूया, तर चला. मित्रांनो, हे आपल्या काकाचं घर आहे आणि बाबूक आपण हाक मारूया. ए बाबू, चल जाऊया, चल चल बोराक जाऊया, चल. पिशवी आणि घे आणि बाईक पण हाक मार. तर जाऊया. ते पण आज त्यांका सुट्टी होती मकर संक्रांतीची, आणि ते पण अशी बोरा बिरा म्हटलंच तर त्यांका माहिती आहे. मी पण गेलो होते बोराक. हा चला, तर मित्रांनो चाललेले आपण बोराक. बाबू खय भेटतात बोरा चांगली खय आहेत
खाली इकडे खाली
खाली? आणि बाईंच्या थंय झाली आहेत काय बोरा?
झाली.
तुम्ही गेला होतास कधी?
होय, परवा.
हां चालत, पहिले जाऊन आलेली आहेत बोराक आणि माका पण माहीत होता बोरा झाली आहे ती, पण अजून पण बोरा अशी जास्त पिकलेली नाही आहेत. तर जाऊया खाली बुरणीजवळ. आणि मित्रांनो वातावरण बघा, तर मित्रांनो बघा, आपण सकाळ सकाळी आलेले आहो आणि अजून दव पण उडालेलो नाही आहे, म्हणजे आपण अजून नऊ पण वाजले नाही आहेत. आणि आमच्या घराच्या खालीच इकडे बोरणी आहेत, तीन चार झाडं आहेत. तर बघूया मित्रांनो, बोरणीजवळ आलेले आहो आपण आणि ह्यांनी बोरा जमवची स्टार्ट पण केला नाही आहेत. आणि बघा ही अशी सकाळ सकाळी आलो ना, ही अशी पडलेली बोरा भेटतात, अशी पडलेली आहेत. म्हणून सकाळ सकाळी बोरणीजवळ आला की अशी बोर बोरा पडलेली भेटतात. आणि अजून अशी पूर्णपणे अशी पिकलेली नाही आहेत, भरपूर अशी कच्ची बोरा आहेत आणि पिकलेली कमी आहेत. तर जरा बोरा खाऊया, बोराचो आस्वाद घेऊया. आणि आणि काही बोरी नसत तर जाऊया तिकडे पण. त्यांनी आपला काम चालू घेतलं केला नाही आहे, पिशवी आणलेली आहे, चांगले मोठे हत हे ना, पटापट. हे बघा पिशवी भरला ना, पिशवी भरली म्हणजे थोडीशी जमवला ना. तर बघूया जरा, मी पण बोरणीवर अशी पिक्की असं पिक्की अशी बोरा दिसत नाही आहेत, तरी पण हे बघा माझ्या हातात एवढी मी बोरा जमवलं आहे आणि त्यांच्याकडे पण तेवढी हत, म्हणजे मी एवढ्या एक दोन मिनिटात एवढी बोरा जमवलं आहे. अशी भरपूर अशी बोरा पडलेली आहेत, आंबट गोड. जरा याची चव पण घेऊया जरा आपण. तर मग मित्रांनो माझा काम चालूच आहे बोरा खाऊचा. मी जी काय जमवलेली आहे ती सगळी हिरवी अशी बोरा आहेत. आणि बाबू असं आता दगड मारता असं वाटतं माका. हे बघा, पडला नाही, एक बार पडला. अहो मोठो घे दगड. तर मित्रांनो केवढी किती बोरा पाठवला ना बघा, दोन चार दगडी मारला होते. हे बघा, हे बघा, अशी पाच सहा बोरा पाडला दोन तीन दगड माडून. आपण बघूया तिने किती बोरा जमवलेली आहेत ती, तुमका दिसतच असतील. हे बघा आर्यनने अशी भरपूर अशी पिक्कीच बोरा ती. आणि बाय तू दाखव. हे बघा बाय इकडे पण भरपूर अशी बोरा आहेत. बाय पण भरपूर अशी जमवला. सकाळ सकाळी आलेल्याचो ह्यो फायदो हा, पिकलेली बोरा पण भेटतात आणि पडलेली सकाळ सकाळी बोरा भेटतात. तर बाबू अजून तिकडे काही बोरी हा ना थंय, तर चल जाऊया, चल तिकडे पण बघूया बोरा भेटतात काय.
तिकडे हा बाईच्या इकडे.
तर बाई काय बोलणार नाही ना?
नाही.
हां चल जाऊया चल. तर मित्रांनो ह्यो बघू शकता तुम्ही सुंदर असो नजारो हा आमच्या मळ्यातलो, घराच्या खालचो. बघा कशी सुंदर अशी पायवाट हा इकडनं, म्हणजे जे गोरवा वगैरे सोडतात त्यामुळे हे ह्यो रस्तो झालेलो हा. तर तुमका ही दिसत एकच गाय आहे हा, म्हणजे असतं थंय गोरवा. आणि ह्यो सगळं खाली ह्या ना ह्यो खारटान भाग आहे आणि इकडेच इकडे खाली मासे भेटतात. तर मित्रांनो या ठिकाणी मी भरपूर वर्षां म्हणा आलेलो आहे, माहिती होता माका. बघा इकडे पण दोन असे बोरणी आहेत. मित्रांनो आपलो बाबू एक कसरत दाखवता, वर चढून बोरा बोराचं झाड हलवता. बघूया बोरा पडतात की नाही. कसं पायानं हलवता ती, त्याच्या आवाक्याच्या बाहेर तरी पण ती पडली आहे तिकडे, दोन तीन बोरा पडली. जा वर जा, हलव. हा आता कसा, हा हे बघा मित्रांनो आवाज येता तुमका. हे बघा पडली.
हे बघा, या बघा, वर पडला वरनं, एका साईडने पिकलेला एका साईडने कच्चा. हे बघा, हे बघा, हे बघा, पाऊसच पडता पण का उपयोगीची नाहीत, अजून पिकली नाहीत, तर कच्ची पण पडतात. त्यामुळे बाबू तू उतर आता हळू, सरळ उतर. तर मित्रांनो आता बाबू ज्या झाडावर चढलो होतो ना त्या बोराचा एक वैशिष्ट्य ता म्हणजे मी तुमका त्या बोर खाऊनच सांगतोय. म्हणजे ह्या बोरा अर्धा पिक्का अर्धा कच्चा, आता पडला हातात ना, दुसरा हा आता तुमका खाऊन दाखवतोय. म्हणजे काय त्याचं वैशिष्ट्य आता माका खाल्यावर समजत, म्हणजे खालंय मी, आता खाऊन बघतोय तेव्हा तुमका सांगतोय. तर ह्या बोराचा वैशिष्ट्य म्हणजे ह्या बोराना ह्या आंबट पण लागता, गोड पण लागता आणि प्लस तुरट पण लागता. म्हणजे एका बोरात तीन स्वाद भेटतात आणि असा सुंदर असा ह्या बोराचं झाड हा, खरोखर मस्त बोरं लागतं ती खाऊक. तर तुमका नक्कीच ही बोरा हवी असतील तर कमेंट करून सांगा आणि बोरा काढूक येवा. तर मित्रांनो आता यांनी भरपूर अशी बोरा जमवला नाही आहे बाबून, तर सगळी बाबूच्या पिशवीत तर पिकलेलीच बोरा दिसतात. हे बघा, दिसत दिसतच असतील तुमका. त्या बाबू बाईची आपल्या ब्लॅक पिशवी असमुळे काय समजत नाही, पण त्यांना पण भरपूर अशी बोरा जमवल्या नाही. तर चल बाबू जाऊया, चल आता घरी, भरपूर बोरा जमवलेली आहे, चला जाऊया. यांच्याकडची बोरा चेक करूया. मगाशी आपण बघितलेली किती बोरा आहेत ती, आता पुन्हा भरपूर अशी जमवला नाही त्यांनी. बा बाय दाखव जरा किती बोरा जमवलंस. बघा बाईने भरपूर अशी बोरा जमवला. आणि आपल्या बाबूकडे तर पिकलेलीच सगळी बोरा दिसतात, खरोखर सुंदर अशी बोरा आहेत पिकलेली. तर पुन्हा घरी गेल्यावर पुन्हा एकदा बाईन किती आणला, बाबून किती जमवला, अशी वेगवेगळी दाखवते तुमका. जाऊया आता सरळ घरी. मित्रांनो आता घरी आलेले आहो आणि इथं तर आता दोघांनी पण एकत्र केला नाही आहेत बोरा, कारण ते दोघं पण भाऊ बहीण हत, अशी मन मिळावू हत, त्यामुळे काही टेन्शन नाही आहे. एकमेकाच्या पोटावर पण बसतील नंतर, आता एकत्र केला नाही आहे. पण हे बघा भरपूर अशी बोरा आणला नाही आहेत.
कच्ची पण आहेत आणि तेवढीच पिक्की पण आहेत. सकाळी सकाळी गेल्याचो भरपूर असो फायदो झालो आमका. आणि बघा याच्यात नंतर बसती एकामेकाच्या पोटावर, तेव्हा आपल्याला काय व्हिडिओ काढू भेटणार नाही. आता केला नाही येतं एकत्र बोरा, आता चालू होत त्यांचा. त्याच्या बघा तोंडातच बोरा आणि ह्या बसला देवाला. तर बघूया आणि काय दाखवू भेटत असेल तर बघूया. आणि बोराचं तर आपण हे एंड करूया. तर मित्रांनो, ह्या सगळ्या डिजिटल दुनियेत तुमका ह्या सगळा फक्त कोकणातच बघूक भेटत. आणि ह्या आपल्या काकाच्या घराजवळ सगळी झाडा वगैरे लावलेली आहेत. तर हे बघा, हे आपला गोंड्याचा झाडा आणि हय शेवतीचा झाडा आणि अशी भरपूर अशी वेगवेगळी झाडं आहेत. ह्या तरगीना अशी पांढरी फुलं आहेत थंय आणि अशी वेगवेगळी अशी झाडं आहेत. तिकडे बघा पुढे चहा पाता आणि हे बघा ही तुरीचा झाड हा, ह्या ही बघा ही तुरी आहेत. सुंदर असे भरपूर असे आलेले आहेत या झाडावर. आणि खरोखर असा सुंदर असा वाटता, म्हणजे सगळ्या नॅचरल हा, नैसर्गिक. म्हणजे मित्रांनो कधी भाजी हवी असत तर इकडे तुरी पण हा आणि प्लस इकडे वांग्याचा पण झाड आहे बघा, सगळी वांग्याची झाडं आहेत. इकडे बघा वांगा धरलेला हे बघा, काय टेन्शन नाही आहे. वांगी आता हळूहळू थोडी थोडी धरतच आहेत. वांग्याचा भरीत बनण्यासाठी ही वांगी लावलेली आहे तशी वाटता, भरपूर अशी लावला ना आणि खरोखर भारी वाटता. ह्या काय मी काय रोज बघत असते, पण तुमका एक आज दाखवलेला. भरपूर अशी आमच्याकडे वेगवेगळी झाडं आहेत फुलांची. इकडे जास्वंदा हे छोटे छोटे कळे आलेले आहेत बघा, तिकडे खाली पण आहेत. आणि बघा पेरूचा झाड हा इकडे. आणि बाबू मगाशी म्हणत होतो हे काहीतरी पेरू हा, तो बघा ते पेरू हा थंय पेरू काढूया मस्त मीठ मसाला लावूया आणि खाऊया. तर बाबूक सांगूया, बाबू चल पेरू काढ मस्तपैकी खाऊया. तर आता बाबू चढता झाडावर हा आणि मस्तपैकी पेरू काढता, मीठ मसाला लावूया आणि खाऊया मस्तपैकी.
वड हा पडला ना तिकडे खाली पेरू. तर अजून एक हा थंय एक पडला म्हणता, अजून एक काढतोय म्हणता. तसं तो हळू हा जास्त खाण्यासाठी. नो बाबा नको काढू तो, राहून दे, बस झालो, एकच खाऊया आपण. तो तिकडे वर पण आहे एक, थोडं सगळ्यांका पुरणार नाही म्हणून अजून एक काढता तो. पडला मित्रांनो, दोन तीन पे दोन पेरू पाडला ना त्यानं. तर बघूया, मीठ मसाला लावून खाऊया आणि तुम्ही पण यावा खाऊ. हे काकाच्या तरी कुंड्या लावलेली आहेत आणि सगळा हे काकाक जरा नॅचरल सगळं आवडता. हत खरे म्हणजे हे सगळे शोकेसचे आहेत, तरी पण हे सगळं असं ते काय हिरवळ असा घरासमोर आवडता सगळा. खरोखर सुंदर असा वाटता घराच्या समोर असा असला तर चांगली अशी ऊर्जा पण येता खरोखर. तर मित्रांनो हे बघा, दोन पेरू काढून आणला ना. तर जा आता सुरी आणि ताटली घेऊन ये आणि मीठ मसालो घेऊन ये, मस्तपैकी कापूया आणि खाऊया आणि तुम्ही पण खाऊ केव्हा. तर मित्रांनो आता आपलो बाबू पेरू कापता आणि अजून एक आपलो मेंबर वाटल वाढलो हा, तो पण काकाचो मुलगो हा आणि बाय पण आला पेरू खाण्यासाठी. आणि बाबू आपलो पेरू कापता. ते दररोजची ट्रेनिंग नाही हा, कारण काढलान की सर एकट्यान खाऊची खाऊचो असता ना, त्यामुळे असे कापू बिपूचं ते का माहीत नसताच. मस्त हे बघा मीठ वगैरे आणला ना, तर मसालो हा. आता बघूया जरा, खाऊया. बाबू असता पेरू आणल्यामुळे गालातल्या गालात बघा, तर बघा कसं असता एकदम गोड. मित्रांनो असे छान छान असे बाबून छोटे छोटे तुकडे केला ना, तर थोडा थोडा मीठ टाक त्याच्यात, तिखट मीठ आणि मसालो पण टाक. सगळा हय हाणूनच ठेवला ना त्यांना.
बाद झाला, जास्त मीठ टाकू नकोस, नाहीतर पेरू असे गोड असतात, खरोखर असे सुंदर असतात. अमृतारखे म्हटलास तरी त्यांका एक अमृत पण म्हणतातच, त्यांका नाव अमृत, पेरूक पण अमृत म्हणतात. टाक जरा मीठ पण टाक, मीठ नाही आपलं मी मीठ टाकला आणि मसालो टाकता. बाबू म्हणता कधी मी हात घालतोय आणि पेरू खातोय असा झालेला बाबूचा. हो बघा. आणि हो बघा एक घरकरी आलो हा माणूस आमचो, हो पण काकाचो मुलगा. तुका देणार नाही पेरू, घरी जा तू.
मी ना.
हा काय घरी जा तू, तुका पेरू बिरू काय नाही. मित्रांनो ही आपली काकी आहे आणि तेवढ्यातच ती आली होती. आज मकर संक्रांती असल्यामुळे तिळगुळ वाटता ती. हे बघा सगळा चालू हा तिळगुळ वाटूचं काम. माका पण तिळगुळ दिला ना. तर आता जरा पेरूचो आस्वाद घेऊया. आणि सगळे बसलेले आहेत. हो बघा एक आलो हा. ए तुका पेरू देणार नाही आहे, तू घरी जा,
मी हलवणी.
जा घरी जा मग.
मी ना.
काय मी नाही, तू आलं कशा, चल घरी जाऊ. चल मित्रांनो पेरूचो आस्वाद घेऊया मस्तपैकी. जरा आधी तिळगुळ खाऊया. मित्रांनो पेरू खाऊ केव्हा. तर आता मी पण घेत आहे एक पेरूचा, पेरूचो एक पीस घेत आहे. तर जेव्हा पेरू खाऊ, पेरूचो आस्वाद घेते मी पण. इकडे बाबून आपल्या चालू केला ना, तर आर्यनने पण चालू केला ना, आणि हाय बाय पण हा. तर जरा खाऊया पेरू आणि नंतर व्हिडिओ एंड करूया. तर चला.
थंय तांदूळ टाकशी.
तर मित्रांनो हे बघा एक दुसरी पण काकी आलेली आहे आपली तिळगुळ घेऊन सकाळ सकाळी.
तिळगुळ घे, गोड गोड बोल. धर. ह्या आता घेतो. ह्या आता घे.
तर मित्रांनो तिळगुळ घ्यावा आणि गोड गोड बोला. तर आता आपण सकाळ सकाळी आंबट गोड आणि तुरट सगळा खाल्लेला आहो, तरी पण तुमका सांगितलंय तिळगुळ घ्यावा गोड गोड बोला. तर तुमका नक्कीच ह्यो व्हिडिओ आवडलो असत तर लाईक शेअर आणि Sagar kokani mulga YouTube channel का सबस्क्राईब करा. तर भेटूया एक नवीन पुन्हा व्हिडिओ. तर धन्यवाद मित्रांनो.